रात्रीच्या अंधारात किंवा दिवसाच्या उजेडातही जेव्हा ती सळसळती चाहूल लागते, तेव्हा एकाच क्षणात पायाखालची जमीन सरकून जाते आणि मनात एकच विचार येतो, मृत्यू. हजारो वर्षांपासून मानवाच्या मनात सर्प या जीवाने भीतीचं, दहशतीचं एक अदृश्य साम्राज्य निर्माण केलंय. याच भीती आणि गैरसमजांच्या जगात काही माणसं अशी आहेत ज्यांनी या भीतीला मागे सारून एक अनोखं नातं जोडलंय. त्यांच्यासाठी साप म्हणजे शत्रू नव्हे, तर एक जीव आहे ज्याला मदतीची गरज आहे. लेडी सिंघम Sayali Pilane, ज्या रेस्क्यू या संस्थेशी जोडल्या गेल्या आहेत. कोणतीही घाई नाही, कोणताही गोंधळ नाही. प्रत्येक हालचाल ॲक्युरेट, मोजकी, अचूक. कोणत्याही जीवाला इजा न पोहोचवता त्याला सुरक्षित पकडून त्याच्या सहवासात सोडणं.
मी रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काम करते as a wild animal rescuer आणि मी गेली बरीच वर्ष प्राण्यांचे रेस्क्यू करते, त्यांना रिलीज करते चांगल्या हॅबिटॅटमध्ये आणि एकदम सेफली.
मुळशीच्या डोंगर दऱ्यांमध्ये निसर्गाच्या सानिध्यात वाढलेल्या सायलीने सापांना अगदी लहानपणापासून पाहिलं. तिने रेस्क्यूमध्ये ज्युनियर rescuer म्हणून सुरुवात केली. सापांचं वर्तन, त्यांच्या प्रजाती आणि त्यांना सुरक्षितपणे कसं हाताळायचं याचं प्रशिक्षण तिने घेतलं. पण हे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हतं, तर ते होतं प्रत्यक्ष अनुभवातून शिकणं. प्रत्येक रेस्क्यू ऑपरेशन म्हणजेच एक नवा अनुभव.
सुरुवातच मी मुळशीची असल्यामुळे माझी माझी पूर्ण जडणघडण ही गावामध्ये झालेली आहे आणि डोंगराळ भागातच मी राहिली आहे. त्याच्यामुळे प्राण्यांशी, अगदीच पाळीव प्राण्यांसोबत जंगली प्राण्यांशी पण माझा तसा संबंध येतच होता. वडिलांनी कधीच अशी वाढ वाढ केली नाही की मुलगी आहेस असं राहा, मुलगी आहेस तसं कर, हे कर, घरातून बाहेर जाऊ नको. मी नेहमीच बाकीच्या मुलींपेक्षा वेगळी होते आणि मी रानावनात भटकायचे, एकटी फिरायचे.
शेतामधली कामं करायचे. या बाजूला कल थोडा जास्त असल्यामुळे प्राण्यांबद्दल लहानपणापासूनच आवड होती. फक्त एवढंच माहीत नव्हतं की काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे यांच्यासाठी. पुण्यात आल्यानंतर मला जाणवलं की पुण्यात लोक भीतीमुळे खूप प्राण्यांना मारतात किंवा त्याच्यामध्ये सापाचं प्रमाण खूप जास्त आहे. सापांना भीतीमुळे खूप जास्त प्रमाणात मारलं जातं सोसायट्यांमध्ये किंवा कोणत्याही ह्युमन सेटलमेंटमध्ये. तर मला वाटलं की त्याच्याबद्दल थोडंसं आपणही जाणून घेऊयात आणि आपण लोकांना त्याबद्दल थोडीशी जागृती करण्यामध्ये थोडा हातभार लावणं गरजेचं आहे.
जेव्हा मदतीचा फोन येतो तेव्हा सायली आणि त्यांची टीम क्षणाचाही विलंब न लावता तिथे पोहोचते. साप, मग आता तो विषारी असो किंवा बिनविषारी, त्यांना कोणताही अडथळा वाटत नाही. त्यांच्यासाठी तो केवळ एक जीव आहे जो सध्या संकटात सापडलाय.
तसे मी बऱ्याच प्राण्यांचे रेस्क्यू केलेले आहेत. सापांचे रेस्क्यू खरं तर खूप सोपे असतात, कारण आपल्याला सापांना रेस्क्यू करण्यासाठी खूप काहीतरी ॲडव्हेंचरस करायची गरज नसते. ते प्राणी आपल्याला घाबरत असतात, त्याच्यामुळे आपल्याला असं नसतं की त्यांना कुठेतरी पकडायचं आहे, लोकांना दाखवायचं आहे आणि मग त्यांना कुठेतरी नेऊन सोडायचं आहे. त्यांना फक्त एक एक्झिट बनवून दिली ओपन एरियात असल्यावर, किंवा मग जर घरात किंवा बंद जागी असेल तर त्यांना तशी एखादी जागा बनवून दिली ज्याच्यामध्ये ते जाऊ शकतात. जसं आम्ही नो टच टेक्निकचा वापर करतो आणि बॅगिंग करतो सापांचं, त्यांना अजिबात त्रास न देता त्यांना एक बीळ तयार करून देतो ज्या ज्याच्या थ्रू ते बॅगेमध्ये स्वतःहून जातात, त्यामुळे त्यांना कसला स्ट्रेस येत नाही. सगळ्यात जास्त डिफिकल्ट असतं की डोमेस्टिक ॲनिमलचे रेस्क्यू करणं, कारण त्यांना माहिती असतं की माणूस कसा वागणार आहे. आणि ज्यावेळेस अशा वेळी आम्ही टेक्निकल रेस्क्यू करायला जातो, विहिरीत अडकलेला डॉग असू दे किंवा कॅट्स असू दे ज्या रूफटॉपवरती वगैरे अडकलेले असतात, त्याच्या वेळेस आम्हाला असं झालंय की ते स्वतःहून एस्केप केलेत आणि आमचा रेस्क्यू कदाचित तिथे थोडासा अनसक्सेसफुल झालाय. म्हणजे कधी कधी प्राण्यांना गरज नसते रेस्क्यू करायची, कधी कधी इक्विपमेंट थोडेसे कमी पडतात किंवा काही ठिकाणी प्राण्याच्या भीतीमुळे तो इतका लांब पडतो की आम्हाला त्याच्या रीच म्हणजे तो तिथपर्यंत पोहोचता येणं थोडं अवघड होऊन जातं. अशा वेळेस झालंय, पण आम्ही ट्राय करतो की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमचे सगळे रेस्क्यू सक्सेसफुलच झालेले आहेत. तर ज्यावेळेस आम्ही साप रेस्क्यू करतो, आम्ही ट्राय करतो की नो टच टेक्निकला फॉलो करू, ज्याच्यामध्ये सापांची हाताळणी, विनाकारण असलेली हाताळणी कमी करून त्यांना फक्त एक छान वे आउट देणं किंवा एखादी एक्झिट बनवून देणं, ज्याच्यातून तो पण स्ट्रेसलेस असेल आणि लोकांची पण तिथे भीती कमी होईल, असा प्रयत्न करतो आणि सापांना रेस्क्यू करतो. कधी कधी बॅगिंग करायची वेळ येते, त्यावेळेस आम्ही हुक, आपले जे यू शेपचे हुक असतात असे हुक वापरतो, बॅगचा वापर करतो, एक नॉडचा वापर करतो आणि एक बॉक्सचा वापर करतो, ज्याच्यामध्ये अगदीच सापाला हात लावायची अजिबात गरज लागत नाही. आणि खरं तर अशा पद्धतीनेच हाताळणी करणं खूप गरजेचं आहे, कारण बरेचसे लोक असतात तिथं जे आपल्याला पाहत असतात आणि ते त्याच्यामध्ये जे यूथ्स असतात ते हे या गोष्टी फॉलो करायचा प्रयत्न करतात, कारण हे खूप ॲडव्हेंचरस दिसतं त्यांना, एक्साइटिंग दिसतं. मग अशा वेळेस आपण योग्य टेक्निक फॉलो करणं खूप गरजेचं आहे, कारण ते चुकीच्या पद्धतीने जर केले रेस्क्यू तर त्यांच्या बाबतीत काहीतरी कॅज्युअलिटी होऊ शकते.
लेडी सिंघम हे सायलीला नाव मिळालं कारण कुठल्याही रेस्क्यूसाठी धावून ती जाते, मग ती वेळ कोणतीही असो. तिच्यासाठी सापांचा जीव वाचवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. अनेकदा तयारी असूनही परिस्थितीनुसार नवीन उपाय शोधावे लागतात. जेव्हा पकडलेला साप पुन्हा निसर्गात मुक्त होतो, तेव्हा सायलीसारख्या अनेक सर्पमित्रांच्या चेहऱ्यावर समाधान हे पाहण्यासारखं असतं.
हो, बऱ्याचदा असा अनुभव येतोच. म्हणजे मुळातच मुलगी म्हणून फील्डवर काम करणं हे खूप कमी पाहायला मिळतं. लोकांची पण त्यात काही चूक नाही आहे, कारण मुली खूप कमी असतात अशा फील्डमध्ये जिथं rescuer बनायचं आहे किंवा फायर फायटर बनायचं आहे किंवा ॲक्च्युअल फील्ड फील्डवरती प्राण्यांसोबत काम करायचं आहे. तर मला बऱ्याचदा असं होतं की मी माझे माउंटेनिअरिंग कोर्सेस झालेले आहेत, तर मग बऱ्याचदा आमच्या रेस्क्यूजमध्ये रॅपल डाऊन करणं किंवा क्लाइम्बिंग करणं अशा प्रकारचे रेस्क्यूज मी हँडल केलेले आहेत. पण अशा वेळेस लोकांना पाहताना असं वाटत असतं की एक मुलगी आहे, ही कदाचित नाही करणार आहे, ती फक्त सपोर्टिंग एक भूमिका बजावणार आहे आणि जो मेल आमचा कोवर्कर आहे किंवा rescuer आहे तो खरं तर हा रेस्क्यू करायला आलेला आहे. अगदी सापांच्या बेसिक सापांच्या रेस्क्यूच्या बाबतीत पण लोकांचा हा दृष्टिकोन पाहण्यात येतो. पण मला वाटतं की जितक्या ऑपॉर्च्युनिटीज मुलींना मिळत आहेत किंवा ज्या पद्धतीने त्यांना आता स्टेज अवेलेबल होत आहे की त्या अशा प्रकारच्या फील्डमध्ये एकदम खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात आणि उभ्या राहू शकतात, तर मग लोकांचा दृष्टिकोन हळूहळू त्या बाबतीत बदलेल. बऱ्याचदा रेस्क्यूजला जाताना आम्हाला असं लक्षात येतं की आम्ही फील्डवर पोचलोय त्याच्या आधीच लोकांनी भीतीमुळे किंवा काही कारणांमुळे कुणाला तरी बोलवलंय किंवा अशा गर्दीमध्ये एखादा असा माणूस असतो जो थोडासा डेरिंगबाज असतो त्यांच्यामध्ये, आणि मग असा व्यक्ती काय करतो की चला बाबा पिल्लूच आहे, काही होणार नाही, आपण डिरेक्ट पकडूयात हाताने, पिल्लू काय चावणार आहे. किंवा बऱ्याचदा असं होतं की ते काठीचा वापर करतात. बऱ्याचदा लोकांच्या व्हिडिओ व्हायरल आहे ज्याच्यामध्ये ते हेड कॅच करतात, ते कुठेतरी पाहिलेलं असतं लोकांनी सोशल मीडियावरती आणि ते फॉलो करायचा प्रयत्न करतात. मग अशा वेळेस असं होतं की आम्ही पोहोचल्यावर आम्ही ज्यावेळेस हे सगळे प्रकार बघतो आणि लोकांना विचारतो तुम्हाला माहिती आहे का की हा साप कोणत्या जातीचा आहे किंवा विषारी आहे की बिनविष बिनविषारी आहे, तर त्यांची उत्तर असे सर्रास येतात की नाही हे तर पिल्लू आहे, नाही आम्ही काठीचा वापर केलेला, नाही आम्ही डोकं पकडलं त्याचं, नाही हा अस्सल नाग नाहीये कारण हा पिवळ्या रंगाचा नाहीये.
तर मग ह्या सगळ्या ज्या खोट्या समजुती आहेत लोकांच्या डोक्यात, ज्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत खूप म्हणजे असे अपघात घडू शकतात, तर अशा वेळेस आम्हाला त्यांना माहिती द्यावी लागते. कारण बरेचसे साप असे असतात जे विषारी सापांसारखे दिसतात किंवा बरेचसे विषारी साप असे असतात जे बिनविषारी सापांची मिमिक्री करतात. तर मग अशा वेळेस प्रॉपर तुम्हाला त्याच्या बाबतीत नॉलेज असल्याशिवाय तुम्हाला ते साप I D करता येणं खूप अवघड जातं. असं खूपदा आम्ही पाहिलंय की एखाद्या व्यक्तीने अजगर समजून घोणस नावाचा विषारी साप हातात पकडलाय आणि त्याला बाईट होतो अशा वेळेस. आणि मग हे जे विषारी साप आहेत त्यांच्यात हिमोटॉक्सिक किंवा न्यूरोटॉक्सिक ज्या पद्धतीचं विष असतं त्याच्यामुळे त्यांच्या नर्वस सिस्टीमवरती किंवा डिरेक्ट रक्तावरती परिणाम होतो आणि मग त्यांना खूप या गोष्टीमुळे इजा होऊ शकते. कधी कधी असं होतं की मन्यार नावाचा साप ते कवड्या नावाच्या सापाशी गल्लत करून पकडतात. मग अशा वेळेस जर मन्यार चावलेला समजतही नाही, कारण त्याचे फँग खूप छोटे असतात, अगदी डासा डास चावल्याप्रमाणे तो साप चावतो. मग अशा वेळेस जर साप चावला आणि उपचारांना डिले झाला, त्या व्यक्तीने ते खूप कॅज्युअली घेतलं, तर ते त्याच्या जीवावर बेतू शकतं. मग अशा वेळेस आम्ही खूप जास्त अवेअरनेस पसरवण्याचा प्रयत्न करतो, लोकांना माहिती देण्याचा प्रयत्न करतो. सोपी गोष्ट आहे की आपल्याकडे जे साप मिळतात सगळे जाणून घ्यायची तुम्हाला गरज नाही. त्याच्यामध्ये जे चार महत्त्वाचे विषारी आहेत साप, त्यांना बिग फोर असं म्हटलं जातं. आपल्या या प्रदेशात आढळणारे चार महत्त्वाचे विषारी साप म्हणजे घोणस, फुरसे, नाग आणि मण्यार. फुरसे हा साप डोंगराळ भागात सापडतो, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल एवढं जाणून घेतलं नाही तरी चालेल. पण घोणस हा साप अगदी राखाडी रंगाचा, त्याच्यावरती तीन मण्यांची माळ काळ्या रंगाची असा दिसतो. नाग तर सर्वांना माहितीच आहे, त्याचा फणा निघतो, त्याच्यामुळे तो लगेच लक्षात येतो. आणि मण्यार नावाचा साप जो आहे तो रात्रीच्या वेळी ॲक्टिव्ह असतो, त्याच्यामुळे तो लगेच लक्षात येऊ शकतो. तो थोडासा कवड्या सापासारखा दिसतो, काळ्या रंगाचा असतो आणि त्याच्यावरती दोन डबल बँड्स असतात.
साप आपल्या पर्यावरणाचा अविभाज्य भाग आहे. त्यांना मारणं म्हणजे निसर्गाचं संतुलन बिघडवणं.